नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत टीईटी परीक्षा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा तेवीस नोव्हेंबरला तेवीस नोव्हेंबरला होणार आहे, जाहीर झालेला आहे असं महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत. तर पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड करिता जे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थिनी विद्यार्थी विद्यार्थिनी अप्लाय करू शकतात, फॉर्म भरणार आहेत. परंतु त्यांना आता वेळ आहे, पुढच्या महिन्यामध्ये फॉर्म भरणं सुरू होणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. तर याकरिता आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता तुम्हाला इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कागदपत्राची यादी या व्हिडिओच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर त्या अगोदर डबल अकॅडमी या ऑनलाईन बॅचेस टीईटी आणि टेट करिता आपण फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत. तुमची एक्झाम होईपर्यंत ही बॅच बालमानसशास्त्र विषयासहित सगळं मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान सगळे विषय आपण या ठिकाणी तुमचे घेणार आहोत. बेसिक पासून घेतले जाणार आहेत आणि ज्यांची टीईटी टेट क्वालिफाय आहे ते शिक्षक लोक तुम्हाला शिकवण्याकरिता या ठिकाणी असणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला topic wise P Y Q, M C Q, test series, e book notes available असणार आहेत आणि खास करून बालमानसशास्त्र करिता स्पेशल क्लासेस वेगळे अरेंज केले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे, यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि इन्फॉर्मेशन तुम्हाला डिटेलमध्ये व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपल्याला आपला जास्त वेळ न घेता टीईटी तर आपल्याला करायचीच आहे. टीईटी फक्त क्वालिफाय आहे, दीडशे पैकी ओपन करिता नव्वद आणि कॅटेगरीमध्ये असेल तर त्र्याऐंशी मार्क मिळवणं गरजेचं आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला टीईटी सोबतच टेटचा कसा अभ्यास करता येईल, टेटमध्ये स्कोअर कसा करता येईल याचं पण योग्य ते मार्गदर्शन अकॅडमीमधनं दिलं जाणार आहे. दहा दहा वर्षाचे एक्सपिरियन्स या ठिकाणी टीचर लोकांना असणार आहे, त्याचा एक अनुभवाचा फायदा किंवा ज्यांचा आता निकाल आलेला आहे ते शिक्षक मॅडम तुम्हाला शिकवण्याकरिता डबल अकॅडमीमध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर ते तुमचं योग्य ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याकरिता तुम्ही योग्य जॉईन व्हायचं आहे अकॅडमीला. त्यासोबतच तुम्हाला आता फॉर्म भरणे सुरू होणार आहे. तर या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत किंवा नाही ते चेक करायचं आहे फाईलमध्ये. दहावी प्रमाणपत्र, बारावी, त्यानंतर तुमचं बारावी नंतर डीएड झाला असेल पेपर फर्स्ट करिता किंवा डीएड बीएड झाला असेल, एमएससी बीएड झाला असेल, तेवढे जे काही सर्टिफिकेट असतील, पदवी, पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही असतील ते तुम्ही काय करायचं आहे, जवळ अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर एमएससीआयटी प्रमाणपत्र कंपल्सरी आहे या ठिकाणी. त्यानंतर टायपिंग लागणार नाही, फक्त M S C I T certificate pass. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल, त्यानंतर एनसीएल प्रमाणपत्र. एनसीएल म्हणजे काय? नॉन क्रिमिलियर. या आर्थिक वर्षातलं म्हणजे दोन हजार तुम्ही जर एकदा काढलेला असेल दोन हजार चोवीस ला तर तुमचं तीन वर्ष चालणार आहे, किंवा दोन हजार पंचवीस ला काढलेला असेल. परंतु तुम्ही जर दोन हजार बावीस ला काढलेला असेल, ते जर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला जर एक्सपायर होत असेल तर त्याचं तुम्हाला कॅटेगरीचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ओपन मधनं ग्राह्य धरलं जाणार आहे आणि तुम्हाला दीडशे पैकी नव्वद मार्क मिळवणं गरजेचं आहे. तर कॅटेगरीचा लाभ मिळण्याकरिता N C L non creamy layer certificate, आर्थिक उन्नत गटामध्ये आपण मोडत नाही याचं प्रमाणपत्र आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर ठीक, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं टेट एक्झाम झाल्यानंतर शिक्षक सेवक म्हणून, त्यावेळेस तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी एक तर डिपार्टमेंटल मार्फत किंवा तुम्ही स्वतः ती काढून घेऊ शकता. त्यानंतर पुढचं आठवं सर्टिफिकेट आहे डोमासाईल, म्हणजे महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात का, तुमचं एज सर्टिफिकेट त्याच्यामध्ये आहे आणि नॅशनॅलिटी, एज म्हणजे डेट ऑफ बर्थ आपली त्यामध्ये मेन्शन केलेली असते आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं भारतीय नागरिकत्व आहे का, हे एकंदरीत एकच सर्टिफिकेट मिळते. एकदा काढल्यानंतर परत परत काढण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही. त्यानंतर आपल्याला ओळखीचा पुरावा द्यावा लागणार आहे ऑथेंटिक. यामध्ये आधार कार्ड चालेल, वोटिंग कार्ड चालेल किंवा पॅन कार्ड चालेल, ड्रायव्हिंग लायसन असेल तर चालेल. कोणतंही तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ करिता हे आधार का नंबर कार्ड अपलोड करणं गरजेचं आहे. त्यासोबतच मोबाईल नंबर अद्ययावत, कारण मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्हाला ते टेक्स्ट मेसेज येणार आहे किंवा mail I D, email I D तुम्हाला अद्ययावत तुम्ही जे नवीन क्रिएट केलेला आहे तो देणे गरजेचं आहे. एवढे दहा ते बारा जे डॉक्युमेंट मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे तेवढे तुमच्याकडे अवेलेबल आहेत का एकदा शहानिशा करून घ्यायची आहे आणि नंतरच फॉर्म भरायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी जे महत्वाचं आहे, आता आपण नव्वद दिवस पकडूया. नव्वद दिवसाचं नियोजन तुम्हाला प्रॉपरली करणं गरजेचं आहे, कारण तर सांगितल्याप्रमाणे टीईटी सगळ्यांना आता कंपल्सरी झालेली आहे, बंधनकारक करण्यात आलेली आहे की परीक्षा पास होणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला टेट, त्यानंतर शिक्षण सेवकाच्या शिक्षक भरतीच्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा निघणार आहेत. तर याकरिता आपण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. टीईटी सोबत टेटची पण तुमची परिपूर्ण तयारी या ठिकाणी करून घेणार आहोत. करून त्यासोबतच मेंटरशिप बॅच पण असणार आहे आणि रेग्युलर बॅच पण असणार आहे. सगळ्या विषयाच्या नोट्स आपण तुम्हाला फ्री मध्ये देणार आहोत बालमानसशास्त्र विषयासहित. तर याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि योग्य ते मार्ग मार्गदर्शन घ्यायचं आहे. परिसर अभ्यास पेपर फर्स्ट साठी, सेकंड पेपरसाठी सामाजिक शास्त्र, गणित, विज्ञान, हे सगळे विषय आहेत. सर्व विषय आपण घेणार आहोत. Topic wise M C Q, P Y Q, demo paper असणार आहेत, मॅरेथॉन लेक्चर असणार आहेत. कमी दिवसामध्ये तुम्हाला परीक्षाभिमुख कसं घेता येईल, म्हणजे प-, आपण जे शिकवणार आहोत तेच परीक्षेला येणार आहे आणि जास्तीत जास्त शंभर प्लस आपण टार्गेट ठेवणार आहोत, दीडशे पैकी तेवढे मार्क मिळवून देणार आहोत. तर ही गॅरंटी तुम्हाला बॅच मध्ये घेतली जाणार आहे. तर हे तुम्हाला जे महत्वाचे डॉक्युमेंट लिस्ट सांगितलेले नक्की काढून घ्या, आहेत का एकदा शुअर करा, व्हॅलिडिटी संपलेली आहे का नाही ते पण फाईलमध्ये चेक करा. त्याचा दोन बंच तयार, बंच तयार करून ठेवा, ओरिजिनल पण आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर टेट करिता पण हेच डॉक्युमेंट आपण देणार आहोत, अपलोड करणार आहोत. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद.